प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल Shefali Jariwala हिचे वयाच्या 42व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. बिग बॉस 13 आणि कांटा लगा या आयकॉनिक म्युझिक व्हिडिओमुळे लोकप्रिय झालेल्या शेफालीला शुक्रवारी रात्री उशिरा तब्येत बिघडल्यामुळे रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला दाखल करण्यापूर्वीच मृत घोषित केलं. शेफालीला तिचा पती पराग त्यागी आणि इतर 3 व्यक्तींनी अंधेरीतील बेलेव्ह्यू मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात आणलं होतं. रुग्णालयाच्या रिसेप्शनवरील कर्मचाऱ्याने तिच्या मृत्यूची पुष्टी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढील तपासासाठी तिचं पार्थिव कूपर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं आहे. अभिनेत्रीच्या निधनाची माहिती मिळताच रात्री 1 वाजता शेफाली हिच्या घरी पोलीस आणि फॉरेन्सिक टीम दाखल झाली. रिपोर्टनुसार तिच्या घरात पोलीस चौकशी करत आहेत. शेफालीच्या घरात तिचे कुटुंबीय उपस्थित असून पोलीस सर्वांची चौकशी करत आहेत. रात्री शेफालीच्या घरी काम करणाऱ्या स्वयंपाकी आणि कामवालीला चौकशीसाठी आंबोली पोलीस ठाण्यात नेण्यात आले. सुरुवातीच्या अहवालात शेफालीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं सांगितलं जात आहे. परंतु तिच्या मृत्यूचं कारण शवविच्छेदनानंतरच स्पष्ट होईल. शेफालीचा पती पराग त्यागी याचा जबाब पोलिसांनी नोंदवला आहे. एवढंच नाही तर ज्या परिसरात ती राहत होती त्या ठिकाणी पोलिसांचं पथक तैनात करण्यात आलं आहे. शेफाली राहत असलेल्या गोल्डन रेज अपार्टमेंटमध्ये फॉरेन्सिक टीम आणि पोलीस रात्रीपासून तपास करत होते. फॉरेन्सिक टीम काही दस्तावेजासहित थोड्याच वेळापूर्वी निघून गेली आहे. शेफालीवर मागील काही दिवसांपासून उपचार सुरू होते. रात्रीचा घटनाक्रम सांगितला तर रात्री 10:30 वाजेपर्यंत शेफालीची प्रकृती स्थिर होती. अभिनेत्री स्वतःच्या कुत्र्याला देखील फिरवत होती. पण घरी गेल्यानंतर अभिनेत्री अचानक बेशुद्ध पडली. त्यानंतर तात्काळ अभिनेत्रीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण तोपर्यंत अभिनेत्रीचं निधन झालेलं होतं, अशी माहिती शेफालीच्या पतीने दिली आहे. आतापर्यंत 5 लोकांचे जबाब पोलिसांनी नोंदवले, ज्यामध्ये नोकरांचाही समावेश आहे.